नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 32 साईजच्या 4 टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग अगदी सविस्तरपणे बघणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा, जेणेकरून या पद्धतीचं जर तुम्ही 4 टक्स ब्लाऊज बघितलं तर तुम्ही कोणत्याही साईजचं अगदी परफेक्टपणे पेपर कटिंग करू शकता. तर बघा, इथे मी मापे घेतलेले आहेत 32 साईजची. आपण 4 टक्स ब्लाऊज कटिंग करणार. उंची आहे 13, छाती 32, कंबर 27, मुंडाघेर 14, बाही लांबी 3.5, दंडघेर 5.5, पुढचा गळा 6, मागचा गळा 9. तर चला ही मापे टाकून आपण आता पेपर कटिंग करूया. सर्वात आधी आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग करणार आहोत. तर उंची आपली 13 इंच आहे. तर बघा, पाठीमागच्या भागामध्ये 13 इंचमध्ये आपण 1 इंच वाढवून घेत असतो, तर 14 इंच इथे मी उंची घेतलेली आहे. तर आता आपण शोल्डर घेणार आहोत 32 साईजसाठी 5 इंच, मुंडा घेणार 5.5, छातीचं माप आपलं आहे 32, तर 32चा चौथा भाग करायचा आहे. 32चा चौथा भाग 8 इंच प्लस 1.5 इंच आपण त्यामध्ये शिलाई मार्जिन घेणार आहोत. आता हे जे छातीचं पूर्ण माप जे आलेलं आहे बघा 9.5 इंच, तर तेच आपण कमरेसाठी खाली टाकायचं आहे आणि सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे. सरळ रेषेत हे आखून घ्यायचं आहे बघा. तर जी मुंड्याची रेषा आहे त्याचा अर्ध करायचा आहे. तर इथून आपण मुंड्याचा शेप देण्यासाठी 1 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि आतील मुंड्याचा शेप देण्यासाठी अर्धा इंचावर. तर आपण अशा प्रकारे आतील आणि बाहेर दोन्ही मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर पाठीमागचा गळा आहे आपला 9 इंच, 9 इंचावर इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. गळा रुंदी घेणार आहोत आपण 32 साईजसाठी 2 इंच, खालच्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे, 2.5 इंचावर खूण करायची आहे आणि इथे सरळ रेषा आखून घेतली आहे. बघा, गळ्याला आकार द्यायचा आहे, तर इथे आपण गोल गळ्याचा आकार देणार आहोत. टक्ससाठी मार्किंग करायचं आहे बघा.
टक्ससाठी मार्किंग करताना बघा 4.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि वरती पण 4.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करून हा टक्स क्रॉसमध्ये असा जोडून घ्यायचा आहे. कमरेच्या साईडने अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. इथे आपला गळा 9 इंचाचा असल्यामुळे पाव इंच आपण इथे शोल्डर उतार दिलेला आहे बघा. तर आता आपलं पाठीमागच्या भागाचं मार्किंग झाले आहे, आपण कटिंग करून घेऊया. तर आता आपण दुसऱ्या पेपरवर बघा फ्रंटचं आता 4 टक्स आहे, फ्रंटचं आपण मार्किंग करणार आहोत. तर बघा, तर या साईडने आपण अर्धा इंचावर एक मार्किंग करून हुकाय पट्टीसाठी इथे आपण अर्धा इंच घेतलेला आहे बघा. तर हे पूर्ण असं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा पाठीमागचा फ्रंटसाठी आपण. तर अशा पद्धतीने आपण इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर फ्रंटची उंची आपण किती घेणार आहोत बघा, आपली पूर्ण उंची आपल्या ब्लाऊजची 13 इंच आहे. तर फ्रंटमध्ये आपण 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. 2 इंच एक्स्ट्रा का घेणार आहोत तर 2 इंच आपण जे योगपट्टीचं आपलं मार्जिन असतं योगपट्टी जोडण्यासाठी ते पण मार्जिन आपण पेपरवरच ॲड करतो आणि ब्लाऊजवर, त्यामुळे आपल्याला कुठलंही मार्जिन ॲड करावं लागत नाही. अशा पद्धतीने जर आपण मार्जिन घेतलं तर इथे बघा फ्रंटमध्ये मी 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर 13मध्ये 2 मिळून 15 इंच उंचीचा मी ते पेपर कटिंग करून घेतलेला आहे बघा. तर मुंड्याची रेषा अशी आपण आखून घेऊयात बघा.
फ्रंट मुंड्या आपला असा अर्धा इंचावर आतमधून द्यायचा आहे शेप. 1.5 इंच आपल्या इथं मार्किंग आहे. तर फ्रंट गळा आपण घेणार आहोत 6 इंच, अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. खालच्या साईडला आपण 2.5 इंच घ्यायचा आहे आणि गळ्याला अशा पद्धतीने शेप देऊन घेतला आहे बघा. ते गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. शोल्डर उतारून द्यायचा आहे. आता आपण 4 टक्स म्हणजे जो ते टक्स आहे त्यासाठी आपण मार्किंग करून घेणार आहोत. तर आपल्याला टक्स घेण्यासाठी बघा आपल्या छातीचा चौथा भाग करायचा आहे. छाती आहे आपली 32, 32चा चौथा भाग येतो 8 इंच आणि त्यामध्ये प्लस 1 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि अजून अर्धा इंच आपलं वरती शोल्डरमध्ये जाणार तर 1.5 असं आपण इथे छातीचा चौथा भाग 1.5 इंच घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच घ्यायचा आहे आणि त्यावर मार्किंग करायचं आहे. तर ते मार्किंग आपल्या इथं आलं. तर या मार्किंगपासून आतमध्ये आपल्याला किती घ्यायचं आहे तर छातीचा दहावा भाग. तर छातीचा दहावा भाग किती येतो आपला, 32 छातीचा दहावा भाग येतो 3.2 म्हणजेच 3.25. तर 3.25वर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. 3.25वर मार्किंग करून घेतल्यानंतर तिथून खाली आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. इथून खाली आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. तर सर्वात आधी आपण काय करूया बघा, एक पट्टीचं आधी मार्किंग करून घेऊया. तर आपण शिलाई मार्जिन यामध्ये ॲड केलेलं आहे. तर 3 इंचावर इथे मार्किंग करायचं आहे हुकाई पट्टी बाजूने आणि या साईडने पण 3 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे 0.75 इंच वरती जायचं आहे. इथे 2.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. पुन्हा या साईडने पण अर्धा इंच वरती जायचं आहे आणि योगपट्टीचा असा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. आता हा जो आपला पॉईंट आलेला आहे छातीचा चौथा प्लस 1.5, त्याच्या खाली अर्धा इंच जायचं आहे आणि तिथून खाली आपल्याला हा टक्स आपण घेणार आहोत बघा. तर हा मेन जो आपला टक्स असतो छातीचा बघा, आणि त्याच्या या साईडला अर्धा इंच आणि या साईडला अर्धा इंच असा हा टक्स जोडून घ्यायचा आहे.
आता या टक्सपासून बघा इकडे 1.5 इंच, 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. पुन्हा या टक्सपासून पुन्हा या साईडला 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि या साईडकडून इकडे 2 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. यापासून इकडे 2 इंचावर, असे हे 4 टक्स आपण इथे घेणार आहोत बघा. तर हा पण टक्स आपला किती असणार आहे, पाव इंचाचा. हुक आणि आयपट्टीच्या बाजूने जो टक्स आहे तो दोन्ही साईडला आपला पाव पाव इंच असणार आहे. पुन्हा मुंढ्यातून जो टक्स आहे बघा तो पण आपला पाव इंच असणार आहे दोन्ही साईड. हा टक्स आहे जो आपण असा सरळ पण घेऊ शकतो, परंतु थोडासा क्रॉस घ्यायचा आहे बघा हा. तर इथे योगपट्टीच्या बाजूने आपण त्या 1.5 इंच वरती घेणार आहोत आणि हा टक्स आपला असणार आहे पाव इंच, म्हणजे दोन्ही साईडकडून पाव पाव इंच, म्हणजे पूर्ण टक्स आपला अर्धा अर्धा इंच, म्हणजे हे तिन्ही जे टक्स आहेत ते आपले अर्धा अर्धा इंचाचे असणार आहे. मेन टक्स आहे तो पूर्ण 1 इंचाचा असणार आहे. तर अशा प्रकारे बघा हे 4 टक्स ब्लाऊजचा आपण पूर्ण मार्किंग इथे करून घेतलेलं आहे. या साईडला आपण हुक आणि आयपट्टीसाठी जागा सोडलेली आहे बघा. खूप सोपी अशी पद्धत आहे. आणि बघा इथे आता इथे ह्या टक्समध्ये जाणार आहे, त्यासाठी आपण इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपला इथे जाणार आहे, त्यामुळे हा भाग आपला कमी पडू शकतो. तर काय करायचं आहे, हा टक्समध्ये गेल्यानंतर इथे छातीमध्ये आपला ब्लाऊज घट्ट होऊ शकतो, तर तो इथे आपण 1 इंच वाढवून घ्यायचा आहे बघा. हा भाग आपण असा इथे 1 इंच वाढवून घ्यायचा आहे आणि हा इथे अर्धा इंच टक्समध्ये जाणार आहे म्हणून, आणि असं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पेपर कटिंग केला तर अजिबात म्हणजे ब्लाऊज तुमचा घट्ट होणार नाही. व्यवस्थित जर मार्किंग केलं आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. आणि तर बघा अशा पद्धतीने.
तर आता आपलं हे फ्रंटचं पण मार्किंग इथे करून झालेलं आहे. तर आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत बघा. तर आपल्या बाहीचं माप आहे 3.5 इंच आणि दंडघेर आहे 5.5 इंच. तर बघा इथे 3.5 इंच आपण आपल्या बाहीची लांबी आहे आणि त्यामध्ये 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर 4.5 इंच इथे मी हा पेपर कट करून घेतलेला आहे बघा. तर आपण बघा 3.5 इंचाची बाही आहे, तर त्यासाठी आपण कॅप हाईट किती घेणार आहोत, 2 इंचच आपण कॅप हाईट घ्यायची. छोटी बाही असल्यामुळे आपण 2 इंचाची कॅप हाईट घेतलेली आहे. तर 2 इंचावर अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. तर आपला दंडघेर आहे किती, 5.5 इंच. 5.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे, प्लस 1.5 इंच त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे बघा. तर 7 इंच इथे मी मार्किंग केलं आहे. तर आपला बघा मुंडा घेराचं माप आहे बघा, म्हणजे जो मुंडा घेर मुंडा राऊंड आपला जो आहे तो आहे 14. तर 14च हाफ करायचा आहे, तर तो येतो 7. तो असा तिरकस या रेषेवर टाकून घ्यायचा आहे बघा, आणि प्लस त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा या पॉईंटपासून हा इथे असे सरळ रेष देऊन घ्यायचे आहे. आता 1.5 इंचावरून इथे मार्किंग करायचं आहे बघा, आणि पाठीमागच्या मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे बघा. आता फ्रंट मुंड्याला शेप द्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने बघा हे बाहीचं पण आपण इथे कटिंग करून घेतलं. तर अशा पद्धतीने बघा इथे आपण खूप सोप्या पद्धतीने बघा 32 साईजचं 32 साईज 4 टक्स ब्लाऊजचा आपण इथे 32 साईज 4 टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग आपण केलेलं आहे. अगदी सविस्तरपणे मी तुम्हाला सांगितलं आहे, खूप सोपी अशी पद्धत आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.